तर मित्रांनो, तर आज आहे आमचा फिरण्याचा पाचवा दिवस आणि आम्ही जेजुरीमध्ये आहोत. आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता चालू आहे नाश्त्याची तयारी. आम्ही कधीच उठलोय पण पावणे आठ व्हायला आले, आम्ही अजून इथेच आहोत. अं, कारण का सर्वांना उशीर झाला. जेवण होतं बनवायचं, पावभाजी आहे आज नाश्त्याला आणि दुपारच्या जेवणाला मूग आहेत. तर तर आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट पायथ्याशीच. आम्ही चाललोय थोडंसं पायथ्याशी दर्शन घ्यायला. आम्ही निघालोय दर्शनाला आणि पाठीमागे बघा हा वाघोबा आमच्या बरोबरच येतोय, कधीपासून येतोय तो. त्याला काहीतरी आता खायला देतो, वहिनीने पैसे दिले. ये ये.
अरे खा खा खा.
हम्म. निघालो आहोत आता जेजुरीवरनं आणि आज आमचा बघू एकविरा, देहू, आळंदी आणि महड एवढा प्रवास आहे ना. डायरेक्ट घरी मग. जय मल्हार. चला तर भेटू तुम्हाला आता नंतर पुढे. आचारी यो अंबरनाथचा आचारी, यो भिवंडीचा आचारी आणि तिकडे कुठे गेले ते ठाण्याचा आचारी, मांड्याचा आचारी झोपला आमचा. मित्रांनो झोपलेलो आम्ही आणि आता जस्ट आलोय आम्ही थेऊरला, थेऊरचा चिंतामणी दर्शनाला. बाय आहे बाय. कसा वाटला? एवढे तीर्थ झाले आपले, आज घरी जाऊ आपण.
मस्त. हो ना.
सगळ्यांचा रिव्ह्यू घेऊ घेईन मी, कसं वाटलं आमच्यासोबत तीर्थांना येऊन. चल तर भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट मंदिराच्या परिसरात. मित्रांनो आज आहे थर्टी फर्स्ट आणि आमचा दिवस पाचवा आणि योगायोगाने आज एकादशी आहे आणि आज उपवास आहे बऱ्याच जणांचा, म्हणजे पप्पाचा आत्याचा उपवास आहे, आमचा पण उपवास आहे, पण आम्ही जेवू, ही दोघं जण नाही जेवणार, शाकाहारी खातील. अरे आहे ना, आम्ही येणार दर्शनाला.
मित्रांनो, आताच बाप्पाचं दर्शन झालं आणि प्रसाद सुद्धा भेटला, मोदक. आणि आता आपण फोटोशूट बघू जमते का. अवतार बघा, सुजलाय पूर्ण चेहरा, जसा काय तब्येत बिघडली आहे गाईज आमची. मित्रांनो, दर्शन झाला आणि तब्येत डाऊन असल्यामुळे जसं जमते तसं ब्लॉगिंग करतो. चला या मित्रांनो, आता निघालोय थेऊरमधनं आम्ही आळंदीला जाण्यासाठी आणि चिव देते बॉट जोशन. चला आता निघालोय आम्ही आळंदीत जाण्यासाठी. आम्ही आताच आळंदीमध्ये आलेलो आहोत आणि आता वाजले दोन. तर दाखवू ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आहे, संजीवन समाधी. आम्ही आळंदीमध्ये आलोय आणि आता चाललोय इंद्रायणी काठी दर्शनाला.
तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा. तू सावळे सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली
मित्रांनो, सर्वांनी हातपाय धुतले चंद्रभागेमध्ये आणि आता चाललोय आम्ही समाधी मंदिराकडे, संजीवन समाधी स्वामी ज्ञानेश्वरांची.
पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली संती देखिली, वरुनी विठाई वरुनी विठाई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
आणि उन्हाचे ऊन लागतोय भरपूर.
करी कृपा उजळ कुळ दीपा, बोध करी सोपा, येऊन लवलाही येऊन लवलाही. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. शुक सनकादिक गोंधळी हो करी कृपा, नाचता ती प्रेम कल्लोळी हो करी कृपा. उदो उदो शब्द आरोळी हो करी कृपा, पुढे पुंडलिक दिवटा हो करी कृपा. त्याने मार्ग दाविला निटा हो करी कृपा, आई दाविली मूळ पीठा हो करी कृपा. बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू सुख सागरू, त्याला नमस्कारू, सर्व सुख देई, सर्व सुख देई सचिद.
बरं, वहिनी बाप तर लावला.
उधर गन्ने का जूस चल रहा था, अभी शर्मा गया.
कितीला दिली काका?
काका, तुमचा पाकिट भरला.
हे राजा का? ये.
ये ते गेल्यावर सगळा सरल्यावर आठवला त्याला.
ए यो आज शंभर.
काय हे कालीकडे कालीकडे बोलत.
त्याला शब्द बघ तुझा. काय डेंजर आहे तुझ्या.
अगे डमे.
बापू शांत आहे म्हणतो मला या निघ.
काय गेला?
अरे गणे का? हे माझ्या.
अरे भाड्या गण्या काय गेला?
आगायला गेला म्हणलं मग.
टमरेल जेवून गेलाय का?
अरे बाटली दे मग. आपण गेलो पहिले बघतो ज्ञानोबा.
तुकाराम महाराज की. तर आता थांबलोय आम्ही जेवायला. तीन वाजून गेलेत आम्हाला जेवायला, कारण का आमचं कधीच दर्शन झालं असतं आळंदी आणि देहूचं, पण संभाजी महाराजांची संभाजी महाराजांची उद्या जयंती आहे आणि त्याच्यामुळे रस्ते बंद होते. आम्हाला भरपूर फिरून या यावं लागलं इकडे आळंदीमध्ये, त्याच्यामुळे उशीर झाला आणि भरपूर म्हणजे टाईम झाला आम्हाला जेवायला वगैरे. आणि जेजुरीतून उशिरा निघाले. सर्व जेवतायत आता. पावभाजी आहे आणि नंतर संध्याकाळी वेगळा आहे. सग बसता घ्या, सगळी पावभाजीचा नाश्ता करत आहेत, म्हणजे जेवतायच आहे एक प्रकारे. आमचा नाश्ता जेवण सगळा एकत्र चालला. एकविरा माते की आयलो. तर मित्रांनो, आता चालू आहे एकविरेला आणि वरती आम्ही जाणार नाही आहोत, कारण का थर्टी फर्स्ट आहे आणि गर्दी भरपूर आहे, म्हणून आम्ही खालनंच दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ, कारण का भरपूर वेळ झाला आम्हाला. आणि आता चालू आहे पायथा मंदिर दर्शनाला.
आली काय कुठं आईचा? इकडे बघा. एकविरा माते की उदो उदो जय. तर मित्रांनो एकविरीचं दर्शन झालं आणि आता आम्ही जाऊ महडला. तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट महडला गेल्यावरती. सर्व शॉपिंग करतात पाठीमागे आणि आता आम्ही महडला जाऊ.
यांची कशी एकदम मॅच झालेली असते बघ भारी. हा झालेली भारी. माझी तसंच होतं एकदम भारी होत.
शिव इकडं ना एक सीन काय झाला आता, मी घाबरलो फोन बाहेर काढायला, बोरू काच चालू आहे. हा नाही, बंद काचेमध्ये मी फोन बाहेर काढता, बोरू फोन पडला.
या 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 ना रविवारी.
आता आलोय महडला आणि तब्येत डाऊन झाली आहे माझी, सर्दी झाली आहे, चक्कर येते चक्कर येते थोडी थोडी आणि डोका पूर्ण जड झालाय माझा. आणि आत्ताच महडला आलोय आम्ही, संध्याकाळचे सात वाजले.
हरी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, मुचा श्री गणेश लंबोदरा महाबला महागणपती गजानना लंबोदरा महाबला महागणपती गजानना. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती.
एकच आहे.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण.
मित्रांनो, दर्शन झालं आमचं बाप्पाचं आणि आता आम्ही महडवरनं निघालोय आणि मी उकडीचा मोदक भेटला तिथे, मला मोदक भेटला बाप्पाच्या चरणाशी, बाप्पाच्या चरणावर.
टमटम टमटम दद्या. अस्सलाम अस्सलाम अस्सलाम.
मित्रांनो, आत्ता मी घरी येऊन बराच वेळ झाला आणि माझी तब्येत बिघडली आहे पूर्णपणे आणि सर्वजण गेले सुद्धा घरी. ताईसा सर्व गेल्या, तिघीच्या तिघी घरी गेल्या आणि हा सुखाचा प्रवास आज संपन्न झाला. आम्ही आलो घरी, जेवण केलं, त्यानंतर थोडासा घरातला पसारा आवरला आणि सर्दीनी डोकं पूर्ण जड झालं आहे माझं, त्याच्यामुळे मी आता ब्लॉग काय कंटिन्यू करायला जमलंच नाही मला बसमध्ये पण. नंतरचा महडच्या नंतरचा मी काहीच घेतला नाही शूट, मी सरळ झोपलो गाडीमध्ये आणि मग उठलो तर डायरेक्ट घरी आलो आणि मग घरामध्ये थोडं वंशीचे पप्पा आलते, मग वंशीचा पण गेली घरी, मग नंतर सुजाताई गेली, किशोरीताई त्यांच्याच बसमध्ये बसून गेली घरी. आणि जर की तुम्हाला या ट्रिपच्या सिरीज आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे Rohan Madhavi. अशाच व्हिडिओसाठी कंटिन्यू राहा आणि सोबत राहा. तोपर्यंत गुड नाईट. चल तर भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. बाय.